नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीची जी घटक चाचणी परीक्षा क्रमांक 2 होणार आहे, तर त्याच्या दृष्टीनं हिंदी विषयाची सराव प्रश्नपत्रिका आपण तयार केलेली आहे की जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. तर याच्यामध्ये बघा, एकूण 20 गुण असणार आहेत आणि त्यावर आधारित हे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. तर बघा, पहिल्यांदा या सूचना वाचून घ्या. सभी आकृति के लिए कलम यानी कि पेन का ही प्रयोग कीजिए, म्हणजे पेन वापरायचा आहे कृतीयुक्त प्रश्न सोडवण्यासाठी. आता बघा, निम्नलिखित पठित परिच्छेद पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. उतारा वाचा आणि त्यानुसार काय करा, प्रश्न सोडवा. शक्तिशाली दांत भी आखिर अपनी हार क्यों मान लेते हैं? इथपासून ते घमंडी दांतों ने आखिर जीभ का लोहा मान लिया इथपर्यंत. त्याच्यावर आधारित प्रश्न बघा, उत्तर दीजिए. जीभ द्वारा दी गई चेतावनी, जीभ द्वारा कौन सी चेतावनी दी गई? विधानों के सामने सही या गलत लिखिए. जीवा ने अविवेकपूर्ण उत्तर दिया, सही या गलत यहाँ पे लिखिए. चूक बरोबर ते लिहायचं. दांत घमंडी थे, सही या गलत तिथे चौकटीत ते लिहायचं. निम्नलिखित कथन को क्रमानुसार फिर से लिखिए, म्हणजे पहिली घटना कुठली घडली ते लिहा, त्याच्यानंतर दुसरी, तिसरी आणि चौथी, योग्य क्रमाने ती घटना लिहायची. जीभ ने दांतों के घमंड को चूर करते हुए चेतावनी दी. घमंडी दांतों ने आखिर जीभ का लोहा मान लिया. शक्तिशाली दांत भी आखिर अपनी हार क्यों मानने लगे? घमंडी दांत अब निरुत्तर थे. तर योग्य क्रम लावा आणि पूर्ण करा. आता बघा, इथे तुम्ही त्यासाठी ओळी दिलेल्या आहेत, इथं पूर्ण करा. शब्द संपदा, परिच्छेद में प्रयुक्त भाववाचक संज्ञा ढूंढकर लिखिए. भाववाचक संज्ञा इथे लिहायच्या आहेत दोन. इथे परिच्छेद में प्रयुक्त प्रत्ययुक्त शब्द ढूंढकर मूल शब्द और प्रत्यय अलग कर कर लिखिए. प्रत्ययुक्त शब्द शोधायचे आणि त्यातला मूळ शब्द आणि प्रत्यय वेगवेगळे करून लिहायचे. स्वमत, तुमचं मत लिहायचं. स्वमत अभिव्यक्ति, घमंड मनुष्य का शत्रु है, इस विषय पर अपने विचार लिखिए. घमंड है, गर्व, घमंड, ये मनुष्य का शत्रु है. हाँ, ये इस पर जो आपके विचार है वो स्पष्ट कीजिए. हाँ, त्याच्यावर तुमचं मत लिहायचं, हिंदीमध्ये लिहायचं, 4 ओळीमध्ये साधारण.
पद्य विभाग. पद्य विभागामध्ये एकूण 7 गुण आहेत त्याला. त्याच्यामध्ये बघा प्रश्न 2, निम्नलिखित पद्यांश पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. हा पद्यांश वाचायचा आणि त्यानुसार सूचनेनुसार कृती करायची. धर्म अलग, भाषा अलग, फिर भी हम सब एक, विविध रंग करते नहीं हमको भी अनेक. ते कुठंपर्यंत? लेकिन जरे को भी अलग न कण से मान. तर त्याच्यावर आधारित कृती बघा. कृती पूर्ण कीजिए. इन बातों में अलग होकर भी हम सब एक है. किन बातों में अलग होकर भी हम सब एक है? तर ते इथं लिहायचं आहे. उत्तर लिखिए. खुदा और भगवान बसता है यहाँ. त्याचं उत्तर लिहायचं आहे. कहा बसता है खुदा और भगवान? ते इथं लिहायचं. विधानों के सामने सत्य असत्य लिखिए. काय करायचं आहे? सत्य की असत्य लिहायचं आहे. विविध रंग करते नहीं हम सबको एक. प्यार नकद का काम है, रहता नहीं उधार. सही, सत्य असत्य पुढे लिहायचं. पद्यांश में म्हणजे कवितेमध्ये पद्यांश में प्रयुक्त विलोम शब्दों की जोडियां लिखिए. विलोम विरुद्धार्थी म्हणतो त्याला आपण, त्याची जोड्या लिहायच्या आहेत. पद्यांश में प्रयुक्त विशेषण ढूंढ कर लिखिए. आता स्वमत. भारत की विविधता में एकता है. विविधता में एकता है. भारत भले ही विविध धर्म, जाति, पंथ का हो, फिर भी उसमें एकता है. इस पर अपने विचार स्पष्ट कीजिए. तर ते साधारण 4 ओळीमध्ये तुम्ही इथं लिहायचं आहे. व्याकरण विभाग. सूचना के अनुसार कृतियां कीजिए. निम्नलिखित वाक्यों में से रेखांकित संज्ञा को संज्ञा शब्द के भेद पहचान कर लिखिए. राजकुमार जी प्रयाग में रहते थे. तर त्याचा प्रकार लिहायचा आहे संज्ञा. मनुष्य की चरितार्था प्रेम में है. त्याचा लिहायचा आहे कुठला त्याचा प्रकार. भेद, भेद म्हणजेच काय, प्रकार कोणता. निम्नलिखित वाक्यों में से सर्वनामों का भेद लिखिए. जो जीतेगा उसे इनाम मिलेगा. पुढे लिहायचा प्रकार. माँ क्या कर रही हो. निम्नलिखित वाक्यों में से रेखांकित विशेषण शब्दों के भेद लिखिए. नया ठेकेदार ईमानदार था. तो इथं लिहायचं आहे काय येईल ते. हर तीसरे दिन नाखून बढ़ जाते थे. त्याचंही उत्तर इथं लिहायचं. निम्नलिखित वाक्यों में से रेखांकित कारक शब्द के भेद पहचान कर लिखिए. श्रीमती जी श्रीमती जी ने सूची मुझे दे दी. तर त्याचा कारक शब्दांचा, हा जो कारक शब्द आहे त्याचा भेद प्रकार लिहायचा. मेरा काम तो पुणे में था. तर त्याचा काय लिहायचा आहे? पुणे में, श्रीमती जी ने, तर त्याचा प्रकार लिहायचा कारक शब्दाचा. आता बघा पुढे, निम्नलिखित वाक्यों में से अव्यय शब्द छाट कर, मतलब अव्यय कौन से है ये ढूंढिए और उसके बाद उसका भेद यानी कि प्रकार लिखिए. मैंने आदर पाया और निरादर भी. रथ एक हरे भरे खेत के सामने आकर रुक गया. तर यातला काय करायचं आहे? अव्यय शोधायचा आणि त्याचा प्रकार लिहायचा आहे, दोन्हीपैकी एक. तर अशा प्रकारे ही 20 मार्कांची आपली प्रश्नपत्रिका पूर्ण होते. Okay, thank you.